काकांचो मेकअप कोणी केलेला आहे ना?
हम्म, काय मेकअप नाही.
मामा करेल.
त्याका डार्कच मेकअप लागा नाही तोंड दिसा खंय त्याचा.
होय ना. हम्म.
अरे हय गालपाडा बसली कधी ना.
तेव्हा एका दात होते.
ते माय तो इतके असं ते काय अजून समजलो.
किती दात तेव्हा एवढं असं चेहरा नव्हता तुझं, साधारण ब- बरं दिसत होता.
ह्याची अशी माय यांची पोटा नाही सुटलेली आणि त्याच्यात आता दूध आणि खातो.
पोटाना म्हणजे तेव्हा ना. मग.
हे आजोबा, हे शर्ट पण माहीत आहे माका आजोबांचं.
हम्म. डोळो मारतो
हम्म.
एवढ्या वयात पण डोळो मारता तो म्हातारो हो मायतो.
एक कॅन्डिड हा हस. हा हा असं, अरे असा खदकान हसण्याचा हो. कॅमेऱ्यात नाही बघायचं बघूचा. तकडे तकडे तकडे. हा हा चल.
दात काढून हसतोय म्हणून सांगणार हा.
काय काय
दात काढून खिदडतोय.
मी कशाला बंधनात राहू ग, माझ्या रूपाची राणी ग, वीज माझ्या रूपाची राणी ग, वीज माझ्या रूपाची राणी ग. मस्त जागते जाग्या ना. नाही नाही, रेसल वगैरे व्यवस्थित असलं ना तर बरोबर होणार नाही.
हे बघा, बाबल्याची जबाबदारी
झाला काय रेसलच नाही.
प्रतीक्षावर आहे आणि आज दुसरी पण गवळण आहे, म्हातारी गवळण आपली. तिची तयारी आताच झालेली आहे, मंग्यादादान केली.
आणि पोरग्याची तेवढं दाखवू नाही काय. हा बरं, भरपूर केले चांगला. तर झाले हिनी आजच्या जिल्ह्यान थोडं गोंधळ केलाय.
तिकडे मागे बाबू काका गजाली मारता कालच्या परफॉर्मन्सचे.
आजच्या जिल्ह्यात अरे बरे डायलॉग काय तिला घाल ते तोंडावर म्हटलं हे मेल्लो.
आणि दिला ना.
पिंक्या दाखवलेच नाही काल, मुंबईवर नाही इला तर.
पुंग्या पुंग्या गडप झाला म्हणून सांग. पिंक्या पिंक्या इल्यार पुंग्या गडप.
ना.
पुष्पा गडब आहे खंय तरी.
पुष्पा खाली गेला मोहरी काढून.
सकाळीच कामाक लावला असते का पिक्चर? काय येता आपला
तुम्हाला सकाळी त्याका चौथा
तू तू त्याची कळ काढत असता तर पळाला.
एक चार दिवस आपले येता हय ताका नीट ठेवायचा तर तुम्ही पिटाळलास खाली कामाक.
तू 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 गुटाळलंस ते का सकाळी?
मी कामाक नाही पिटाळले तेका.
माका म्हणता जाऊन देत म्हणून सांगले.
हां काय तुम्ही
बाकी काय नाही.
मग आता किती दिवस मुक्काम?
सकाळी उद्या चालला सात.
सध्या काय नेपाळ्याचं काम आहे वाटतं तुझ्याकडे.
नाही, नेपाळचं काम माझ्याकडे नाही, बाईकडे आहे.
<laughs>
तुला खरं नाही. है ना?
ही
ये आता खंयसून सुरुवात करूया म्हटलं.
पाठी जातोय तो.
ही एवढी हेअरस्टाईल राहणार हा संध्याकाळ तक.
हे पाठी जातोय तो.
तर मग सगळे विचार माझ्याकडे
पाठी गेला.
गाडी येऊची हा.
तर मित्रांनो आता बाबू काका इलो बाहेर आणि तेका हे जुने फोटो दाखवते, त्याच्यात पहिले कोण कोण साडी नेसायचे ते तुमका कळात. अल्बम आणलंय बघ तुझ्यासाठी. कोण प्रदीप घडी.
प्रदीप तो.
हे बघा काका बघा, याच्यात नीट बघा. मुकेश पप्पा.
हम्म.
ह्यो मंगू दादा की हां ए तरुणपणातलो.
हम्म. बरोबर. हम्म.
या माझ्या आमच्या बाबांचो ना रे.
हम्म.
आणि ह्यो ह्यांचो ह्याच्या तुझ्या
हम्म
आजी
पंजोबा तुझो.
पंजोबाचो.
ताती
ह्यो भारतो आमचो काय
<laughs>
भारतोच ना तो, भारतोच तो
काळो कोण तो?
कोळशा
भाऊ.
भाऊ.
खयचो लोट्यावरचो प्रोग्राम हा की मग
अरे हैसुलो
हयसून मांडा मांडावर.
मागे काय हा पडदो?
रामचंद करून येते का?
हा पडदो लावलेलो वाटतं मागे.
हम्म.
तो कोण वासू कोण केस का?
काय हा ह्यो
हम्म.
ते कलाकारांका पुरस्कार दिले होती.
हम्म. हे जरा हे झाले, धुरकट झाले.
हे कोण माझे ते वळखो घेवचे नाही.
धुरकट धुरकटच ते.
पमो की पिंटो यो यो यो
त्या पमोटे केवढो आसतलो म्हाका पोटातच उठो आसात मग काय नाही होय तर
नाही एवढं काय हो आता
पोमत तो.
ह्यो.
होय पोमत.
अरे ह्यो अंटो मग मग ह्यो पमो आसात कसो ती खोड्यार काय सांगत
हा आणतो मग पिंटो असात मग. हा आणतो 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 बघा आणतो.
हम्म.
मग अंटो होयतो तर मग ह्यो ह्यो असू शकता पमो.
मग पिंटो हा तो बघा.
मग तू बापसापेक्षा मोठो असो तो होता <laughs> बरोबर.
हम्म.
द्याकडे मी याला जेवण तो.
अरे म्हणजे फरक वाटताना म्हणून विचारलंय मी. म्हणतो
ही कोणची पोरगी ती वळखो येवची नाही.
हम्म, धुरकट बारीक आहे सगळे.
जाऊ दे पुढे ये.
अरे म्हणजे तू माका सांग तू शशी मोठो तू
माय डबल डबल काय केलं आवडीचं हो माय.
खाखांचो मेकअप कोणी केलेला आहे ना?
हम्म काय मेकअप नाही.
मामा करेल
त्याका डार्कच मेकअप लागा नाही तोंड दिसा खंय त्याचा.
होय ना. हम्म.
अरे हय गालपाडा बसली कधी ना
तेव्हा एका दात होती इथे दात
माय तो इतके असायचे काय अजून समजलं.
तेव्हा एवढं असं चेहरा नव्हता तुझा, साधारण बरं दिसत होता.
अशी माय यांची पोटा नाही सुटलेली आणि त्याच्यात आता दूध आणि खात पांढरा हो.
पोटाना म्हणजे तेव्हा ना होती. मग होय होय.
वीस पंचवीस वर्षापूर्वीचे असतील ना फोटो.
हम्म.
कोणी.
मेकअप तुमचं भारीच केले आहे सगळ्या ह्याच्यात तोच दिसता.
हम्म.
जास्त डार्क झालो तो.
हम्म. ला भडक झालो.
बाबा टोपनो
कोण?
स्वप्नील तो ह्यो लव ह्यो लव गो ना.
हम्म. हम्म. हम्म.
त्या बारके पोरगे बसले होते असतले. तू जरा मोठो होतस ना त्यावेळी.
हम्म. तुझं पण नाही.
नाही ह्यो जरा मोठो त्यावेळी नाही आवडो.
हम्म. मोठा होता तू.
त्या पोरग्याने काहीतरी कार्यक्रम केले नाही वाटतं, गाणी म्हटले नाही.
हम्म.
त्यामुळे मग ह्याच्यात हा <laughs>
या पूनम
एवढा होता बोला.
बाबा
ह्या तुझा ह्या हां
उजवाला.
नामदेव पाटील.
त्यावेळी नाही होते ती गेली.
हय फोटो आणले त्या हे केलेला.
त्यावेळी नाही होते गेले.
बाबा.
नाही फोटो आणलेला होतो तो.
हे मायाच्या लय पराक्रम केले ना त्या वासावर माय.
हम्म आप्पासाहेब.
हम्म.
तो तो वाजपी.
चड्डीवर इलो.
हे कोण रे?
कोण?
हे बापूस.
हम्म.
अरे होय,
मी याला एकदा ओळख त्याला.
नारायण ठाकूरजी. होय, नारायण ठाकूरजी रे.
मग उगाच म्हणतो ढको नारायण ढकोजी.
हम्म.
हो अँकरिंग करू गेलो.
त्यावेळी चड्ड्यावरचे सगळे हिरो, सगळे चड्डेवरच बघ.
अरे हे बबन काका
हम्म.
पुणग्या तेवढा दिसता गजरे घातले.
ह्या कोण माहिती आहे?
या पुष्पा, या पुष्पा,
हम्म हम्म
या पुष्पा, या पुणग्या,
हम्म हम्म.
या सद्दा.
पिंक्या पडल्याच्या आडा.
ह्या सविता ह्या बघ, ह्या बघ चेडू बघ तुझा.
हे सौग्या आता
होय.
हम्म. ह्या बघ
लहानपणाचा आता.
ओळख काय आहे?
औषध काठी घालून पाठवल्या वाटतं. ह्या बघ,
हम्म.
ह्या बघ माया खंय बघतो
माझ्या काय बघता या?
ह्या नाही मी त्या ह्या बघले. ह्या हे कोणते हो? ह्या निलिमे.
हम्म.
ह्या सध्या ह्या कोण?
तुका काय तुका नाही काय काय कळत नाही तू.
दे तुझ्या औषध खूप.
हे की काय ती
हे आजोबा, हे शर्ट पण माहीत आहे माका आजोबांचं.
हम्म. डोळो मारतो
हम्म.
एवढ्या वयात पण डोळो मारता तो म्हातारो. हो मायतो तो हळकुणाच्या पुढे हेकून जन्मा गेलो
हे माय हे ह्या दोघं म्हणजे ते चष्मे त्यांचे जाड भिंगाची होत.
कोणचे?
असं झाला ना मग ह्या सांगता ना कधी तू
हा तो चांगले माय लोक एवढं कळा नाही.
माका डोळो मारता तुका.
ह्या ह्या कोणता शेवटचा कोणता भाऊ? शेवटचा खंयचो?
काय ह्या रे काय त्यांचं.
हम्म. चालेल.
मग कसे वाटले फोटो बघून?
हा आणि
हम्म. जुन्या आठवणी जायचं
हे आता व्हिडिओ पण तुम्ही उद्या वीस वर्षांनी बघणार असते तेव्हा तसाच होणार हा.
आणि कसं थोडक्यात.
चला, अशा प्रकारे जुने फोटो तुमका दाखवून झाले, ते पण तुमका दाखवून दिलो. ओमॅन दोन दिवसापूर्वी अल्बम आणून दिले आणि त्याका काहीतरी सापडलो तो अल्बम. तो बोललो हे बघ सगळी जुनी जुनी आपली कशी कॅरेक्टर होती. पुणग्या पुष्पापासून काका, हां बाबूच्या आधी काका साडी <clears throat> लावायचे, त्याचे फोटो सापडत नव्हते. अजून पण आहेत काही जणांकडे फोटो, जसे सापडते तसं तुम्हाला दाखवेन. तर आज शिमगोत्सवाचा शेवट तिसरा म्हणजे शेवटचा दिवस आणि आज बाबूसोबत अजून एक आपली ती म्हातारी ग- गवळण असता हा, त्यामुळे आज दोन दोन गवळणी आहेत. आणि मगाशी बघितलंच तुम्ही मेकअप वगैरे चालू होतो बाबूचो आणि त्या दुसऱ्या गवळणीचो.
तर आता <clears throat> आज जास्त काय लांब जायचं नाही, आमच्याच गावातली बाकीची वाडी जे हत जवळपास तीन चार वाडी रवलेली हत ते करणार आणि मग घराकडे येणार. आणि सवय नसल्यामुळे असं एका दिवसात सगळी गाणी गावक लागल्यावर तो घसो बसताच. पहिली सवय होती, आता नाही. तर घसो बसलो तरी एनर्जी मात्र तीचा, त्यामुळे मजा तेवढीच येणार. तर चला सगळेच जातं.
कोल्हापूर तिकडे पोरगो होय, हे पोरगी बघा, ती बघा
<laughs>
पोरगो काय असला तर सांगा.
तर मित्रांनो आता आम्ही हे बघा बाबल्याची बबली रेडी झालेली आहे आणि आजचं त्याचं मेकअप बघा, आपला फोटो काढूचा.
प्रतीक्षान तयारी केल्या ना केस वगैरे
हां, आम्ही रोजच्यापेक्षा तो जरा वेगळं दिसत असतात. तर खास फोटो काढण्यासाठी मी सूर्यफुलं दिला आणि कामगार हयच सूर्यफुलात मेन कामगार बघा सकाळीच उठान हय लिहिलं.
पोपट राखासाठी
असं काय डेंगा डेंग टाकतात.
मी थंय काय येईल आता?
हे तुम्ही काय काढतास रे?
मोहरीच काढतो गो पुष्पा, तू पुढे पुढे बाजूक तरी राहा का
तकडे जाताय मी बाटली आणून.
काय
आणि तुम्ही धन नाही यार.
तर बघा प्रतीक्षा पण येता.
गाडयेत गोंधळून बिंधून पडला तर आमका कामाक लागी.
हे बघा, चल एक पटकन थंयसून चालत चालत ये आता.
कसं होई कसं येऊ चालत
हां, असो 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 हय बघत असो, म्हणजे हय ह्या सायडीक नाही हो, ह्या सायडीक बघ, ये मस्त त्या सायडीक बघ. हां हस, हां चल चल ये पुढे अजून अजून, हां बस बस बस, हां बघ तकडे मस्त. थांब तसंच, थांब तसंच.
फोटोशूट चालू म्हणून सांग.
बाई, काय हा प्रकार.
<laughs>
हम्म. दिसतंय का एवढं लांब?
क्या बात आहे, क्या बात आहे.
रावजी
या रावजी, आपला रील होऊन जाऊ दे या दोघांचं.
हे तू आज रील करू, आज रील रील करूचो हा.
मी एक फोटो घे दोघांचो पटकन. हां आता आता हे बघ, हे बघ, जवळ आहे, जवळ जा, जवळ, हात तसाच ठेव.
माझी
हां बस, तू थोडं मान अशी कर. हां बस, आता हे बघ. हां एक कॅन्डिड. हा हस. हां हां असं, अरे असा खदकान हसण्याचा बघ, कॅमेऱ्यात नाही बघायचं, बघूचा. तकडे तकडे तकडे. हां हां चल, काय काय
दात काढून हसतोय म्हणून सांगणार हा. दात काढून खिदडतोय. पाणी उगला
चल चल, हां ये मस्त. हां बाहेर पड, तकडे जा. हां चल,
चल चल चल, तू काढ काय ते फोटो आता. चल आधी, मग ये परत नाही तर.
हे नाही काढ ना माझे फोटो.
मग चल पटकन ये.
माझ्या फोन मध्ये काढलेस तरी चालेल, कॅमेऱ्यात
चल चल.
हा चल चल चल,
नाही काढलेस तरी चालेल. धर.
मागे हात हात बाजूक ठेव, हात बाजूला ठेव. हां आणि आता चालत चा पुढे, चल चालत. केस बघ, केस तरफ ये, केस केस
शे.
अबे ए हां हां चल.
चल गो, गेलंय म्हणून सांग अच्छा का.
सगळे फोटो व्हिडिओ काढून झाले आणि आता त्याच्या लक्षात दिलं की नतच नाही घातलेल्या. तो बघा.
या या या.
हा, तेच तेच.
तुझ्या मोबाईलची मेमरी फुल झाली.
चला तू थांबते आहे मग चल आम्ही जातो.
हा, आम्ही येतो नंतर थोड्या
चल
चल चल चल.
वेळाने.
जावा चला कोकाटत.
हम्म
मग.
चला चल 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 चल.
पुन्हा पुन्हा मी सवितो चरणा श्री गजवदना गौरी नंदना. पुन्हा पुन्हा मी सवितो चरणा श्री गजवदना गौरी नंदना. पुन्हा पुन्हा मी सवितो. अरे खंय फिरता?
मला हे कोणच नव्हता.
अजून राव काय होता खाली.
हे पाणी आणलं पिऊ.
काय बोलायचा?
दीड वाजता दीड वाजता येतच तरी चालेल. काय यार, तुमच्यामुळे हे होत असा गोंधळ.
बाबा गवळण तकडे आमच्याच मुळे होता लेट.
आणि मंडळी काय इलेली नाही.
नंतर नंतर चाळाच जा माझी.
त्या बाजूच्या बांधा दादा.
मग.
मूषकवाहना ज्ञानधारक
मूषकवाहन
महाप्रसादे ठेविले मोदक, महाप्रसादे ठेविले मोदक. श्री गजवदना गौरी नंदना, श्री गजवदना गौरी सवितो चरणा.
श्री गजवदना गौरी नंदना. पुन्हा पुन्हा मी सवितो चरणा. श्री गजवदना गौरी नंदना. पुन्हा पुन्हा मी सवितो चरणा.
तर मित्रांनो आता फायनली आम्ही चाललो आणि अजूनही मागे बघू शकता तिकडे आता दिसणार नाही कॅमेरा. प्रतीक्षा अजून पण त्याचा फोटो काढूचंच काम चालू आहे.
येतेस तू? नाही ना? हां चला जाऊया.
ये ये ये
हां ओळख ती मान वर करून आधी
बघ बघ लगेच ये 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 ती बघ बघता बघ ये.
म्हणतो हे आवाज सेम हा, वेशभूषा वेगळी आपण.
हा ते बघ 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 परतली. ये ये बाबा म्हणा धनी माझो काही फिरता साडी लावून अशी. ये बाय जाऊया आपण नानांच्या घराकडे जाऊचा.
हा आता नानांच्या घराकडे जाऊ जाता सांगायचं ठरवलं. नाना नसतले कारण की त्यांचं गोमू घेऊन गेलेत ते, त्यामुळे आमका काय आता आता लिंबू संबर सरबत बिरबत काय नाही हां, नाही तर तुमका नानांची गाणी ऐकाक मिळाली असती.
नानांनी आमका यंदा फसवलं. तुमका पिकला जांभूळ आज गाणं ऐका.
मी कशाला बंधनात राहू ग, माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. मस्त जागते जाग्याला प्रश्नच नाही. होय होय,
जाग्यावर पाडवणार.
हा जागते जाग्यावर सगळा. धरणार कसलो कोरस कसलो आता बघलं ना. हा हा
जबरदस्त असं बघलंच ना मी खरं. खंडेरायाच्या लग्नाला
शाबास.
हो भानू नवरी नटली.
नवरी नटली काळूबाई सुपारी फुटली, नवरी नटली काळूबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली.
ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
त्या दुधावाला आणलाच नाही. ती ती चौघांका नेसवली, चौघांका बोल.
बघ काय लावलंय तो, काय रंगवलं लाटो बघ.
तुका लय माहिती आहे, तू उद्या ये मग समजात तुका रंग दाता काय बघ, ओरिजिनल रंग हा तो.
जाणार नाही हा, डुप्लिकेट नाही.
बाजारला जायला
शाबास.
उशीर झायला, बाजारला जायला उशीर जायला, बघतोय मुरलीवाला ग वाट माझी बघतोय मुरलीवाला, बघतोय मुरलीवाला ग वाट माझी बघतोय मुरलीवाला.
बाजारला जायला उशीर जायला, बाजारला जायला उशीर जायला,
बघतोय मुरलीवाला
वाट माझी बघतोय मुरलीवाला, बघतोय मुरलीवाला, वाट माझी बघतोय मुरलीवाला.
हा.
अजून कुठं तू होती ग राधा, अजून कुठं तू होती ग राधा,
अजून कुठं ग होती तू राधा, अजून कुठं ग होती तू राधा.
काय सांगू कृष्णानं केला ग वादा, काय सांगू कृष्णानं केला ग वादा,
काय सांगू कृष्णानं केला ग वादा, काय सांगू कृष्णानं केला ग वादा.
ए सांगू कुणाला आणि बोलू कुणाला, सांगू कुणाला आणि बोलू कुणाला, बघतोय मुरलीवाला ग वाट माझी, बघतोय मुरलीवाला, बघतोय मुरलीवाला ग वाट माझी, बघतोय मुरलीवाला.
हा.
बाजार
बाजार जायला उशीर जायला, बाजार जायला उशीर जायला, बघतोय मुरलीवाला वाट माझी बघतोय मुरलीवाला, बघतोय मुरलीवाला ग वाट माझी बघतोय मुरलीवाला. हा.
शाबास.
बघलं कसा जाग्यावर तोडले का? हा हा
नवीन ना
तोडाव चांगली आहे तुझी.
मस्त घेतला या.
एकदा कामावर जायला म्हटले रिक्षावर होणार होतो तो, पण झालो.
तो मूर्तीवाला मला पटकन रिक्षावाला झाला. हा मग झालो मूर्तीवालो.
बाजूला.
अजून एक म्हणा का होता ना.
नाही घेतला, दोन घेतली. आता ह्या आणखी एक म्हणणार. घे रे.
आडे मडे.
नाही आता एक घेणार. हा म्हणू एक बघूया. म्हण. ह्या बघा म्हणता का
रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी कशी लाली काडीला, हात नका लावू माझ्या साडीला.
हात नका लावू माझ्या साडीला. बघलं किती म्हटली ती.
होय, मस्त मस्त.
हा.